श्री सिद्धनाथांच्या पवित्र नगरीस अवैध धंद्याचे ग्रहण लागले आहे. मंदिराच्या भोवती व सर्वत्र गल्लीबोळामध्ये अवैध धंद्याचे स्तोम माजले आहे. अवैध व्यावसायिकांनी लोकांना दमदाटी करणे चालू केले असून पोलीस प्रशासन या गोष्टीची दखल घेत नसल्याने खरसुंडीतील सामाजिक कार्यकर्ते दीपक जाधव यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
मी दीपक जाजी जाधव, खरसुंडी राहणार, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, सामाजिक कार्यकर्ता आणि भटके विमुक्त जाती जमाती भाजपा जिल्हा उपाध्यक्ष. खरसुंडी गावामध्ये व खरसुंडी परिसरामध्ये अवैध धंद्याने हाहाकार माजवलेला आहे. कारण खरसुंडी हे पवित्र सिद्धनाथाचे मंदिर असून त्या मंदिराभोवतीने गावातले गल्लीबोळातनी खोल्या घेऊन मटकेवाल्याने, अनेक अवैध व्यवसायवाल्याने दहशत माजवलेली आहे. परवा एक प्रकरण घडलेले आहे, त्याच्यात ती बी सुद्धा बातमी या टीव्हीला आलेली आहे. दुसरी गोष्ट अशी, स्वर्गीय आर. आर. पाटील आबा असताना या धंदेवाले, अवैध धंदेवाले सर्व बंद होते, परंतु सध्या कुठल्या वरदहस्तामुळे अवैध धंदे या आटपाडी तालुक्यात, सांगली जिल्ह्यात उद्भवलेले आहेत. उद्भवले असून यांनी फक्त दहशत, लोकांना मारायच्या, लोकांच्या वस्तू घ्यायच्या, मटक्यात काही लोक पैसे देत नसले, असलं काय कारस्थान या खरसुंडीत चाललेलं आहे. पोलीस प्रशासनाला माझी ताबडतोब विनंती आहे की ही अवैध धंदे लवकरच्या लवकर बंद केले पाहिजेत, अन्यथा 30/10/2025 रोजी मी आमरण उपोषण SP साहेबांच्या कार्यालयापुढे करणार आहे. तसे काल निवेदन म्या पोलीस निरीक्षक आटपाडी, तहसीलदार आटपाडी, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस जिल्हा उप अधीक्षक, DYSP साहेब विटा यांना दिलेले आहे, तरीच याची नोंद घ्यावी.
खरसुंडीमध्ये अलीकडे सगळीकडेच ताडी, मटका, जुगार, हातभट्टी, दारू विक्री, गांजा विक्री, गुटखा विक्री यासारख्या अवैध व्यावसायिकांनी थैमान घातले आहे. पैशाच्या जोरावर गोरगरिबांना त्रास देणे सुरू आहे. मंदिराच्या जवळ आणि संपूर्ण गावामध्ये कुठेही सहज उपलब्ध होणारा गांजा, त्याचबरोबर गल्लीबोळात सुरू असलेली मटक्याची खोकी यातून अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू असलेलं दिसतं. पोलीस प्रशासन या गोष्टीकडे गंभीरपणे पाहत नाही. अवैध व्यवसायात सहभागी होणं कधीही वाईट, पण या व्यवसायातील उदारीसाठी एखाद्या व्यक्तीला वेठीस धरून दमदाटी करण्याचे धाडस या लोकांमध्ये आले आहे. एकंदरीत कायद्याचा धाक अवैध व्यावसायिकांना राहिला नसल्याचे दिसत आहे. या अवैध व्यावसायिकावर कायदेशीर कारवाई करावी यासाठी ग्रामपंचायत खरसुंडीने मासिक मीटिंग सप्टेंबर 2024मध्ये व जानेवारी 2025मध्ये ठराव संमत केलेला आहे.
बातमी आल्यावर जुजबी कारवाई करून दिखावा केला जातो, पण थोड्याच दिवसात पहिले पाडे 55 अशी स्थिती असते. आता या सर्व अवैध धंद्यावर काय कारवाई केली जाते हे पाहूया. Bureau report, Marathi Times.